हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी मोदक आमटी तयार केलेली आहे. ही मोदक आमटी बनवायला अगदी सोपी आहे व एकदम झटपट अशी बनवून तयार होते. तसेच ही मोदक आमटी चवीला एकदम भन्नाट अशी बनवून तयार होते. ही मोदक आमटी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी याच्यासोबत कुस्करून खाण्यासाठी किंवा चुरून खाण्यासाठी खूप छान लागते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही झणझणीत अशी मोदक आमटीची रेसिपी. मोदक आमटी तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊया. इथे मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता इथे शेंगदाणे भाजलेले आहेत, याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळसुद्धा 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा खसखस घालायची आहे. मंद आचेवरती खसखस परतवून घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ व हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपण दुसरं वाटण भाजून घेऊया. 1 चमचा तेल घालायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे आपण आमटीसाठी लागणारं वाटण भाजून घेत आहोत. आता इथे कांदा लालसर झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आता हे 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे लालसर परतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. आता यातील खोबरं लालसर होईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आता या वाटणामधील खोबरं लालसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण वाटण तयार करू. अगोदर हे जे शेंगदाणे तीळ भाजलेले आहेत हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला हे सर्व फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण याच भांड्यामध्ये जो बाकीचा मसाला भाजला आहे तो सुद्धा थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. तर इथे मी हा मसालासुद्धा बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊया. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ जास्तही मिक्स करायचं नाही, 1 चमचाच बास. अर्धा चमचा ओवा आपल्याला हातावरती क्रश करून घालायचा आहे.
अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. डाळीच्या पिठाला मळतेवेळी पाणी खूप कमी लागतं, त्याच्यामुळं अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता इथे मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपण जे शेंगदाणे तिळाचं वाटण तयार केलं आहे त्याच्यात मसाले मिक्स करू. अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा इथे मी घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण मोदकाच्या आतमध्ये भरण्यासाठी सारण तयार केलेलं आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करण्यासाठी घेऊया. पोळपाटाला अगोदर आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. आपण जे पीठ मळून घेतलं आहे त्यातील छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता याला तेल लावून हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपण मोदकासाठी अगदी छोटीशी पुरी लाटतो त्याप्रमाणे हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे लाटून घेतलं आहे. आता आपण जे हे सारण तयार केलेलं आहे ते सारण या पारीमध्ये भरायचं आहे व याचा आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे. ही पारी याप्रमाणे बंद करून मोदक तयार करून घ्यायचा आहे. आता याचप्रमाणे आपल्याला सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण आमटीची तयारी करूया. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा, लसूण, आलं व टोमॅटो याचं ते घालायचं आहे. आता वाटण आपल्याला 2-3 मिनिटे छान परतवून घ्यायचं आहे. तर वाटणाला तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे वाटण छान असं परतलेलं आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले मिक्स करू. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा घरगुती काळा मसाला, तसेच 2 चमचे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण 1-2 मिनिटे परतवून घेऊया.
हा मसाला मी 1-2 मिनिटे परतवलेला आहे. याच्यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 1-2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याला छान तेल सुटेल. हा मसाला मी 1-2 मिनिटे छान असा शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आमटी आपल्याला पातळसर किंवा दाटसर कशी पाहिजे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आमटीसाठी पाणी हे गरम करूनच वापरा, याच्यामुळे भाजीला तरी छान येते. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या आमटीला आता उकळी आलेली आहे. आता आपण जो मोदकामध्ये भरण्यासाठी मसाला तयार केला होता तो माझ्याकडे थोडासा शिल्लक आहे. तो शिल्लक राहिलेला मसालासुद्धा मी या आमटीमध्येच घालणार आहे. याच्यामुळे आमटीला चव खूप छान येते. आता हा मसाला घातल्यानंतर आपण हे परत एकदा मिक्स करून घेऊ व आमटीला उकळी येऊ देऊया. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण जे मोदक तयार केलेले आहेत ते या आमटीमध्ये सोडायचे आहेत. आता हे सर्व मोदक आमटीमध्ये सोडल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यावरती एक ताट झाकून हे आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपण 4-5 मिनिटे शिजवून घेऊया. 4-5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी आता छान अशी शिजली आहे. यातील मोदक मस्त असे शिजलेले आहेत व आमटीचा रंगही खूप सुरेख असा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ व याच्यावरती थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे आपली ही झणझणीत अशी मोदक आमटी बनवून तयार झाली आहे. ही मोदक आमटी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तसेच चपाती भात कशासोबतही खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मोदक आमटीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.